नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की आजपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima वाटपाला सुरुवात झाली आणि की Pik Vima ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडत आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, आज म्हणजे की आज मंगळवार आणि आज भरपूर शेतकऱ्यांच्या सकाळपासून शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे की बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima पडायला सुरुवात झाली. ज्याच्या अगोदर देखील अठरा तारखेला देखील भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima वितरण झालेलं होतं. त्यानंतर चोवीस पंच पंचवीस तारखेला देखील भर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima वाटप झालेला होता बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. आणि आता जे शेतकरी होते ज्यांचं ज्यांचं म्हणजे शुक्रवारी किंवा गुरुवारी ज्यांचं ज्यांचं कॅल्क्युलेशन म्हणजे लोकलाइज्ड अमाऊंट शो झालेलं होते, त्यांचा आज म्हणजे मंगळवार आज भरपूर मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima पडलेला आहे. आणि दुसरा जिल्हा म्हटलं तर नांदेड, नांदेडमध्ये देखील भरपूर शेतकऱ्यांचा मिड टर्म अमाऊंट शो व्हायला सुरुवात झालेली होती किंवा लोकलाइज्ड अमाऊंट देखील शो व्हायला सुरुवात झाली, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये अधिसूचना निघालेली आणि पंचवीस टक्के जो Agrim pik Vima जो तो नांदेडला मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये देखील भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे पडलेले आहेत. दुसरा जिल्हा म्हणजे की तिसरा जिल्हा म्हणजे की बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणात म्हणजे की शेतकऱ्यांचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं काय झालं होतं की यील्ड बेस अमाऊंट झिरो दाखवत होतं, म्हणजे की त्यांचा अमाऊंट कोणतंच नाही. नंतर चोवीस किंवा पंचवीस तारखेला यील्ड बेसच्या ऐवजी लोकलाइज्ड त्या ठिकाणी यील्ड बेस त्या अमाऊंट झिरो त्या ठिकाणी राहिला ऑप्शन आणि दुसरा ऑप्शन म्हणजे की लोकलाइज्ड अमाऊंट शो व्हायला सुरुवात झालेली होती. आणि शो शो चोवीस किंवा पंचवीस तारखेला त्यांचं शो झाल्यानंतर आज म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये मोठं आज किंवा काल मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील वाटप झाले. दुसरा आहे की हिंगोली, हिंगोली जिल्हा बी आहे. हिंगो चौथा हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात म्हणजे हिंगोली जिल्ह्याला अधिसूचना निघालेली आहे आणि त्याचं पंचवीस टक्के अग्रिम मिळणार आहेत हिंगोली जिल्ह्याला. परभणीमध्ये बी तेच आहे. परभणीमध्ये देखील पंचवीस टक्के मोठ्या प्रमाणात म्हणजे की मोठ्या प्रमाणात वाटप झालेलं आहे. ऐंशी ते नव्वद टक्के परभणी जिल्ह्यामध्ये वाटप झालेले आहे. आणि आता परभणी जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के देखील काही शेतकऱ्यांचे असे मेसेज आले आहेत की आम्हाला पंच्याहत्तर टक्के Pik Vima वाटप झालेला आहे. तर मग छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात Pik Vima वाटपाला सुरुवात झाली. जालना झालं, संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज भरपूर मोठ्या प्रमाणात आज Pik Vima वाटप झालेलं आहे. आता आज झाल्यानंतर म्हणजे असंच मोठ्या प्रमाणात शुक्रवारी देखील असाच मोठ्या प्रमाणात Pik Vima वाटप होणार. आता भरपूर जणांचं क्लेम म्हणजे की यील्ड बेस अमाऊंट झिरो दाखवते, म्हणजे आणखीन त्यांचे पैसे जर शो झाले नसेल आणि त्यांनी जर क्लेम केलेला असेल, क्लेम जर तुमचा यशस्वीरित्या झालेला असेल आणि तुम्ही बहात्तर तासाच्या अगोदर जर नुकसान भरपाईची तुम्ही जर कंपनीकडे तक्रार दाखल केलेली असेल तर तुम्हाला Pik Vima भेटणं थोडा वेळ लागेल, दहा मे लागू शकतात, कारण की या शुक्रवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी तुमचा अमाऊंट लोकलाइज्डमध्ये दिसायला लागेल आणि अमाऊंट लोकलाइज्डमध्ये दिसल्यानंतर तुम्हाला पुढच्या मंगळवारी किंवा गुरुवारी किंवा शुक्रवारी तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. पैसे येणार नाहीत असा विषयच नाही, कारण तुमचा जर यशस्वीरित्या कंपनीने देखील तुम्ही कंपनीला देखील चौदा चारशे सत्तेचाळीसवर देखील फोन लावून विचारू शकता की तुमचा Pik Vima मंजूर आहे का नाही. Pik Vima जर मंजूर असेल तुमच्या महसूल मंडळ जर पात्र असेल तर विश महसूल मंडळाचा देखील विषय नाही, कारण की तुमचा जर Pik Vima जर बहात्तर टक्के ज्याची ज्याची अधिसूचना निघाली फक्त त्यांचा सरसकट आहे आणि बाकी सर्व जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला आहे त्यांनाच फक्त जो आहे तो पंचवीस टक्के जो अग्रिम आहे लोकलाइज्ड जो Pik Vima आहे तो मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचं जर अपडेट तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर धन्यवाद.